सर्वांना जय संविधान, जय भारत. बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कमध्ये आपण संविधानाच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त दररोज किंवा आपल्याला ज्या पद्धतीने जमेल एक भारतीय संविधान साक्षर नागरिकाचं जे नैतिक कर्तव्य आहे ते कर्तव्य करण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. दररोज एका भारतीय संविधानातील कलमाचं सोप्या भाषेमध्ये विश्लेषण करण्याचा प्रयत्न आणि त्यातून हेतू एवढाच आहे की भारतातील सर्वसामान्य लोकांनी कुठल्याही पुराण ग्रंथापेक्षा किंवा कोणत्याही धर्माच्या धर्मग्रंथापेक्षा भारतीय संविधान नावाच्या सर्वश्रेष्ठ ग्रंथाला प्राधान्य देऊन त्या ग्रंथाने आम्हाला नेमके कोणते अधिकार दिलेत, त्या ग्रंथाने आम्हाला नेमके कोणते कर्तव्य दिलेत, त्या अनुषंगाने यावर्षी किमान वर्षभर अभ्यासावं, हा हेतू बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कचा आहे. आज आपण सातवं कलम पाहणार आहोत. कलम सातमध्ये जी स्पष्टता आहे नागरिक तत्वाबाबतची ती अतिशय महत्त्वाची आहे. आपण नेहमीच भारत पाकिस्तान भारत पाकिस्तान या संदर्भामध्ये बहुअंशी राजकारणही होतं, पण राजकारणाच्या या तकलादू धोरणामध्ये भारतीय हजारो सैनिकांचा आज खरं तर जीव गेलेला आहे. मुळामध्ये सात नागरिक तत्व पाकिस्तान संदर्भातलंच आहे. म्हणजे भारतीय कलम सातमध्ये असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की कलम पाच आणि सहानुसार जरी नागरिक तत्वाची व्याख्या थोडीशी आपल्याला लवचिक दिसत असली तरी सातमध्ये मात्र स्पष्टता अशी आहे की एक मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवसानंतर, पुन्हा एकदा सांगतोय तारीख, M P S C, U P S C स्पर्धात्मक परीक्षा आणि ज्याला ज्याला भारताबद्दल एक अभिमान आहे त्यांच्यासाठी अत्यंत गरजेचं असं आहे की एक मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवसानंतर भारताच्या राज्यक्षेत्रातून स्थलांतरण करून पाकिस्तानात गेलेल्या कुठल्याही व्यक्तीला भारताचं नागरिकत्व मिळणार नाही. अगदी स्पष्ट आहे.
आणि ही स्पष्टता घेऊनच आपण खरं तर भारतीय संविधानाकडे पाहिल्यानंतर भारतामध्ये नागरिकत्व मिळवण्याच्या ज्या अटी आहेत त्या अटीला जरी आपण मध्ये ठेवलं तरी एकोणीस जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवसानंतर जर स्थलांतरण करून भारताच्या राज्यक्षेत्रात जर ती व्यक्ती आलेली असेल तर तिला विस्थापित म्हणून स्वीकारण्याचा अधिकार कलम सातनुसार भारतामध्ये प्राप्त होतो आणि नागरिकत्व मिळण्याची शक्यता आहे. म्हणून कलम सातचा स्पष्ट अर्थ आहे आणि तो खास पाकिस्तानसाठीच असण्याचं कारण कारण देशाला स्वातंत्र्य सत्तेचाळीसला मिळाल्यानंतर भारत पाकिस्तान फाळणीमध्ये जे रक्त सांडलेलं आहे त्या रक्तरंजित त्या फाळणीमध्ये कलम सातमधून स्पष्टता आपल्याला दिसते. म्हणून कलम सात अतिशय महत्त्वाचा आहे नागरिकत्वासंदर्भात भारत पाकिस्तान या संदर्भातलं कलम आपण पाहिलं. धन्यवाद.